अकोला जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून हत्या, खून यांचे अनेक प्रकार समोर आले आहेत. अकोला शहर अक्षय नागलकर, आडसूड येथे अज्ञाताचा सापडलेला मृतदेह यामुळे खळबळ माजली आहे. बार्शिटाकळी येथे अफसर खां रशीद खां यांचा संशयास्पद अवस्थेत आढळलेला मृतदेह हत्या की अपघाताचा बनाव असा प्रश्न उपस्थित करत आहे. बार्शिटाकळी येथे आज सकाळी अर्थात सोमवार सकाळी सूरज वाईनबार समोर अफसर खान रशीद खान यांचा मृतदेह आढळला. त्याचा चेहरा पूर्णतः सोललेल्या अवस्थेत होता. रविवारी रात्रीचे सूरज वाईन बारचे सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झाले असून यात अफसर खान रशीद खान यांच्या अंगावर गाडीने त्याला चिरडल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. ही गाडी सूरज वाईन बारचे बार मालक बंडू कारदाते यांची असून त्याने अफसर खान रशीद खान यांच्या अंगावर गाडी का टाकली अशी विचारणा होत आहे. गाडी चालक बार मालक बंडू कारदाते हे गाडीने अफसर खान रशीद खान याला चिरडत असताना त्या ठिकाणी उपस्थित वेटरने त्याला सजग का केले नाही अशी विचारणा होत आहे. दरम्यान या प्रकरणात पोलिसांनी बंडू कारदाते आणि वेटरला चौकशीसाठी ताब्यात घेतले आहे. अफसर खान रशीद खान हा तरुण मद्यधुंद अवस्थेत होता काय याचा शोध पोलीस घेत आहेत अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली. अफसर खान रशीद खान हा त्या ठिकाणी खाली कसा पडला, फोर व्हीलर त्याच्या अंगावरून गेल्यानंतर त्याचा मृत्यू झाला काय असे अनेक प्रश्न या निमित्त चर्चेत आहेत. पण सीसीटीव्ही फुटेजने अफसर खान रशीद खान यांच्या अंगावर गाडी नेल्याचे उघड झाले आहे.